So good morning friends. आज मित्रांनो चाललो आहे आम्ही जिजाच्या ॲडमिशनसाठी. आज इंटरव्ह्यू आहे तिचा. सो रेडी व्हायचं, मग नंतर जिजाला उठवायचं आणि 9:30-10ची अपॉइंटमेंट आहे I think so. So आम्ही चाललो आहे. डे फर्स्ट स्कूलचा, फुल एक्सायटेड आहे ती कालपासूनच, तिला तर उठवलं नाही आहे. तर आता फ्रेश वगैरे होऊन नंतर मग जिजाला फ्रेश वगैरे करून निघू आम्ही. ठीक आहे, तर भेटूया डायरेक्ट फ्रेश होऊन. हो मित्रांनो, आम्ही फ्रेश होऊन रेडी होऊन चाललो आहे. हे बघा जिजा, जिजा गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग, जोरात बोल,
Good morning. Good morning.
Good morning friends, जोरात बोल ना. ती झोपेतून उठले, सो एकदम ती आहे. आता ती जरा ग्राउंडला वगैरे गेली, स्कूलच्या ग्राउंडला गेली की थोडं ऍक्टिव्ह होईल. वाव, जिजाची मम्मी पॅरेंट्स आहे. आज ऍक्च्युली इंटरव्ह्यू आहे ज्युनियर सिनियर केजीचा. सो आम्ही विथ फॅमिली चाललोय. जे पॅरेंट्स आजकाल कंपल्सरी असतात. सो ती बघा हसते. नानू, तुझा फेवरेट सॉन्ग कुठला सांग? तुला आवडतं गाणं कुठलं?
Teacher.
गाणं गाणं सॉन्ग बाबा कुठलं
Baba Boot.
गाणं बोल, गाणं बोल.
Baba Boot. Baba Boot.
चाना भूत मोठा भूत कसं?
Baba Boot. Baba Boot.
छोटा भूत, मोठा भूत.
ये मोठा भूत, बाबा भूत, बाबा. सो ऑटो केले, आता आम्ही चाललो तिच्या स्कूलला. ऑलमोस्ट 5 मिनिट लेट आहेत, बघू तोपर्यंत भेटू डायरेक्ट मग स्कूलमध्ये. Thank you. So friends, आम्ही लोक आता पोहोचलो स्कूलला आणि जिजाचा नंबर ऑलमोस्ट 9:30, 9:30चा आहे, कारण ते सिरियल नंबरप्रमाणे घेतात. 60-60 पॅरेंट्स आणि स्टुडंट्स घेतात. सो जिजाला मी म्हटलं तोपर्यंत आपण थोडी ॲक्टिव्हिटीज करूया आणि तुम्हाला मी स्कूल दाखवतो. कॅम्पस आहे. जाओ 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 गो. जिजाला ते आवडलं तर ती बघा चालली हळू जा तिच्याबरोबर. तिला ते काहीतरी एकदम इंटरेस्टिंग वाटलंय. हळू जा हळू.
हे स्कूल आहे. हे म्हणजे वन्स अपॉन टाईम आम्ही पण, आमचा एक फ्रेंड्स होता, तो ह्या स्कूलला असायचा. म्हणजे ह्या स्कूलला त्याचं एज्युकेशन झालं आहे. स्कूल दाखवतो मित्रांनो. सो तुम्हाला स्कूल दाखवतोय बघा. म्हणजे ही त्यावेळेची बेस्ट स्कूल होती, बेस्ट स्कूल आहे ही, त्यावेळेची बेस्ट स्कूल आहे. आणि म्हणजे त्यावेळेस इन the sense 90sमध्ये जेव्हा आम्ही शिकत होतो त्यावेळेस, म्हणजे त्यावेळेस ही इंग्लिश मिडियमची बेस्ट स्कूल आहे. सो आमचा एक फ्रेंड्स होता, तो या स्कूलचा स्टुडंट आहे, एक्स स्टुडंट. बघा, छान आहे. जिजा, कोणाची स्कूल आहे ही? जिजा, तिला घेऊन. जिजा, असं केलं तर टीचर तुला ओरडणार. होय जिजा, जिजा नाही बोलत आहे फ्रेंड्स, तिला झोप आले बघ कसं. नानू, बाय कर, बाय. पप्पी दे. हाय ये. सो आता आम्ही चाललो कुठे?
त्याच्यामध्ये
स्कूलमध्ये.
स्कूलमध्ये.
स्कूलमध्ये तुला टीचर काय देणार?
गेम्स.
पण टीचरला नाव सांगायचं. काय सांगायचं?
Jijai आम
हम्म पप्पा.
पप्पा.
हा, पप्पा पण बोलायचा. मम्मीचं नाव नाही घेतलं तू. हो, दीदीला नाव सांग तुझं. दीदी बघ. ओ Jijai, Amol, पप्पा, मम्मी. अरे, ओके. सो फ्रेंड्स, आता आम्ही चाललो इंटरव्ह्यूला. बघू जिजाई किती काय करते तिकडे ते. त्याच्यानंतर इथे बघा किती जण आहेत, भरपूर आहे. म्हणजे 60ची जो बॉटम लाईन आहे ती 9, 9.25 पासून आहे, राईट? सो भेटू आपण तुम्हाला डायरेक्ट इंटरव्ह्यूला. सो मित्रांनो, आम्ही आलो आहे आता. सगळं झालं व्यवस्थित. थोडी जिजा खेळून खेळून दमली, सो ती झोपेला आली होती, तर परत झोपायलाच लागली. सो चांगला गेला आजचा दिवस. तर भेटूया एक पुन्हा एका नवीन वेळ. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, आराम करा. धन्यवाद.